महाविकास आघाडी सरकारच्या काळात रखडलेले बुलेट ट्रेनचे 100% भूसंपादनाचे काम अखेर महायुती सरकारने मार्गी लावले आहे. त्याबद्दल अरुण सावंत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचं मनापासून अभिनंदन केलंय. 1,08,000 करोडाचा हा प्रोजेक्ट 2027 पर्यंत मार्गी लागायचा आहे. 508 किलोमीटर मुंबई ते अहमदाबाद ते अंतर फक्त 2 तासात पूर्ण करता येणार आहे. त्यामुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळाली आहे. व्यापार उद्योग वाढेल, वेळेची बचत होईल. मुंबईमध्ये होणारा हा देशातील सर्वप्रथम बुलेट ट्रेनचा प्रोजेक्ट असेल. मुंबई, महाराष्ट्र सहित संपूर्ण देशभर केंद्र सरकारने महाराष्ट्र सरकारद्वारे जे मेगा प्रोजेक्ट राबविले जात आहे, असे अरुण सावंत म्हणाले.
महाविकास आघाडी सरकारच्या काळात रखडलेलं बुलेट ट्रेनचं भूसंपादनाचं काम सध्याच्या महायुती सरकारच्या काळामध्ये अखेर मार्गी लागलं, ही आनंदाची गोष्ट आहे. बुलेट प्रोजेक्ट हा संपूर्ण भारतीयांचा, मुंबईकरांचा आणि आदरणीय नरेंद्र मोदीजी यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. आपण पहा, 1,08,000 करोडचा हा प्रोजेक्ट जेव्हा 2027च्या अगोदरपर्यंत पूर्णत्वास जाईल, तेव्हा या मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये तसेच गुजरातमध्ये अर्थकारणाचा वेग धरला जाईल, अर्थव्यवस्था दोन्ही राज्यांची वाढेल. असेच बुलेट प्रोजेक्ट देशामध्ये अनेक ठिकाणी राबविले जात आहेत. सर्वप्रथम नंबर हा मुंबईचा लागत आहे, त्याबद्दल मुंबईकर म्हणून मला अतिशय अभिमान वाटत आहे आणि माझा या सरकारला शुभेच्छा आहेत, कारण अनेक बंद पडलेले प्रोजेक्ट आता या सरकारने मार्गी लावले आणि नवीन नवीन प्रोजेक्ट या सरकारने हाती घेतलेले आहेत. असेच कार्यक्रम आपण हाती घेत राहावेत. जनता आपल्या पाठीशी आहे. धन्यवाद.